विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी Doctor Raj doctor Raju Sheshrao Popalghat, विभाग प्रमुख, समाजशास्त्र विभाग, राजर्षी शाहू कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय पाथरी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नुकत्याच दहावी आणि बारावीच्या परीक्षा संपलेल्या आहेत. प्रत्येक मुलांच्या आणि मुलींच्या डोक्यामध्ये हा प्रश्न निर्माण झाला असेल की मी बारावीनंतर काय केलं पाहिजे. प्रत्येक पालकांच्या डोक्यामध्ये देखील हाच प्रश्न असेल की माझ्या मुलाने किंवा मुलीने बारावीनंतर काय करायला पाहिजे, म्हणजे त्याचं करिअर परफेक्ट तो त्याचं आयुष्य जगू शकतो किंवा करिअर चांगल्या प्रकारे निवडू शक शकतो. त्याच अनुषंगाने मी बारावीनंतर H S C नंतर पुढे शिक्षणाच्या कोणकोणत्या संधी आहेत त्या अनुषंगाने मी आज आपल्यासोबत हितगुज चर्चा करणार आहेत. मित्रांनो, जी विद्यार्थी जो विद्यार्थी इथून पुढे पाच वर्ष सातत्याने अभ्यास करेल तो आयुष्यामध्ये सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. आत्ता जर मजा मारली विद्यार्थ्यांनी तर भविष्यामध्ये त्याला कामच करावं लागेल आणि आत्ता जर आयु पाच वर्ष अभ्यास केला तर आयुष्यभर त्याला चांगल्या प्रकारचा जॉब मिळेल किंवा तो त्याचं आयुष्य चांगल्या प्रकारे घालवू शकतो. तर चला मग बारावीनंतर आपण काय काय करता येतं या अनुषंगाने चर्चा करूया. ज्या विद्यार्थ्यांनी कला शाखेतून बारावीचं शिक्षण घेतलेलं असेल त्या विद्यार्थ्यांना बारावीनंतर बी ए करता येतं. बी ए हे वेगवेगळ्या विषयातून करता येतं. त्यामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी, इतिहास, भूगोल, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, मानसशास्त्र, तत्त्वज्ञान, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन अशा वेगवेगळ्या विषयातून त्याला बी एची पदवी मिळवता येते. बी ए झाल्यानंतर आणखी त्याला पुढे पी जी देखील करता येतं. त्यानंतर आहे बॅचलर ऑफ फाईन आर्ट्स. या बॅचलर ऑफ फाईन आर्ट्समध्ये ललित कला आहे, दृश्यकला आहे आणि परफॉर्मिंग आर्ट्स यासारख्या कलाक्षेत्रात तुम्ही तुमचं करिअर करू शकता. ज्यांनी बारावी आर्ट्स केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना I T आयला देखील जाता येतं, म्हणजेच व्यावसायिक अभ्यासक्रमाला देखील जा जाता येतं. त्याचबरोबर बारावीनंतर त्याला लॉ देखील करता येतं. बी ए नंतरही त्याला एल एल बी करता येतं. त्याच्यानंतर पत्रकारितेचा कोर्स देखील करता येतो, डी एड करता येतं, बी ए कंप्लीट झाल्यानंतर बी एड करता येतं. अशा वेगवेगळ्या संधी आर्ट्सच्या विद्यार्थ्यांना म्हणजे बारावी कला शाखेतून ज्यांनी परीक्षा दिली भविष्यात ते या विषयाला ते ॲडमिशन घेऊ शकतात. त्याच्यानंतर डिटेल्समध्ये आणखी जायचं ठरलं तर डिझायनिंगचा जे वेगवेगळे कोर्सेस आहे कोर्सेस आहेत त्या कोर्सेसमध्ये देखील ते प्रवेश घेऊ शकतात. त्यामध्ये फॅशन डिझाईन आहेत, इंटिरियर डिझायनर आहेत, ग्राफिक डिझायनर आहेत, ॲनिमेशन आहेत, टूर्स अँड टुरिझमचा देखील किंवा ट्रॅव्हल्स अँड टुरिझमचा देखील कोर्स आहे. हा जर कोर्स केला तर विद्यार्थी स्वतःच्या पायावर चांगल्या प्रकारे उभा राहून पैसा कमवू शकतो. त्याच्यानंतर इव्हेंट मॅनेजमेंट आहे, हॉटेल मॅनेजमेंट आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी आर्ट्समधून बारावी आणि बी ए कंप्लीट केलं अशा विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देखील देता येतात. त्यामध्ये यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, ज्या की जिल्हा परिषदच्या वेगवेगळ्या जागा असतील, रेल्वेमधील जागा असेल, त्याचबरोबर पशुवैद्यकीय क्षेत्रातल्या जागा असेल, शिपायाच्या, मंत्रालयात, पोलीस अशा वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा आर्ट्समधून जे विद्यार्थी परीक्षा देतात, बारावी त्यांचं आर्ट्समधून झालेलं आहेत, अशा विद्यार्थ्यांना देता येतात. त्याच्यानंतर डिजिटल मार्केटिंग आहेत, वेगवेगळ्या भाषेचा अभ्यासक्रम त्यांना करता येतो. त्याचबरोबर बारावी आर्ट्सवाल्यांना विद्यार्थ्यांना संगणकाचे विविध कोर्सेस देखील करता येतात. हे इतके डिटेल्स ज्या विद्यार्थ्यांनी बारावीची परीक्षा दिलेली आहेत या सगळ्या विद्यार्थ्यांना हे कोर्सेससाठी ॲडमिशन घेता येतं. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा जो आहे, ज्या विद्यार्थ्यांनी बारावी वाणिज्य शाखेतून शिक्षण घेतलेलं आहे आणि आता पुढे काय करायचं हा जो प्रश्न आहे त्यांच्यासमोर, तर त्यांच्यासाठी कुठल्या कुठल्या संधी येऊ घातलेल्या आहेत. त्यांनी आपलं करिअर निवडत असताना ज्यांनी बारावी वाणिज्य शाखेतून परीक्षा दिलेली आहे त्यांना फर्स्ट प्रेफरन्स जो आहे ते तीन वर्षाची जी पदवी आहे बी कॉमची ती पदवी ते करू शकतात. त्यामध्ये वेगवेगळे सब्जेक्ट आहेत, वाणिज्य आहे, अर्थशास्त्र आहे, त्याचबरोबर व्यवसाय कायदा आहे, लेखा आणि कर आहे, कर आकारणी आहे, या विषयामध्ये ते तज्ज्ञ बनू शकतात. त्याच्यानंतर बी बी ए हा देखील बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन हा अभ्यासक्रम व्यवसाय व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करतो. हा देखील ही देखील डिग्री वाणिज्य शाखेतील विद्यार्थी करू शकतात. त्याच्यानंतर आहे B M S bachelor bachelor of management studies हा अभ्यासक्रम व्यवस्थापन कौशल्यावर भर देतो. त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वाचा जो आहे, जे विशेष विद्यार्थी ज्यांनी वाणिज्य घेतलेलं आहेत किंवा कॉमर्स घेतलेलं आहेत त्यांचा फोकस असतो सी ए होण्यावर, म्हणजेच चार्टर अकाउंटंट हा व्यावसायिक अभ्यासक्रम असून तो आर्थिक लेखा आणि कर सल्लागार म्हणून करिअर घडवण्यास मदत करत असतो. त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वाचा जो कोर्स आहे तो आहे सी एस कंपनी सेक्रेटरी हा व्यावसायिक अभ्यासक्रम असून तो कंपनी कायद्याचे ज्ञान देत असतो. याला देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये जॉब ऑपॉर्च्युनिटी उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बारावी कॉमर्समधून एक्झाम दिलेली आहेत ते विद्यार्थी आणखी C F A charter financial analyst हा व्यावसायिक अभ्यासक्रम देखील ते करू शकतात. त्या कोर्सने तो आर्थिक विश्लेषण आणि गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करतो. त्याचबरोबर बी ए पण देखील बी कॉम बी कॉम झालेले बारावी बारावी कॉमर्स झालेले विद्यार्थी बी कॉमला ॲडमिशन घेऊ शकतात. बी कॉमला ॲडमिशन घेता बी एला ॲडमिशन घेऊ शकतात. अर्थशास्त्र किंवा संबंधित विषयामध्ये ते पदवी मिळवू शकतात. एल एल बी देखील करू शकतात. त्याचबरोबर हॉटेल मॅनेजमेंट देखील करू शकतात. डिजिटल मार्केटिंग आणि फॅशन डिझाईन देखील डिझायनिंग देखील वाणिज्य शाखेतून बारावी पास झालेले विद्यार्थी या कोर्सला ॲडमिशन घेऊ शकतात. अशी बरीचशी कोर्स आहेत. I T आयला सुद्धा जाऊ शकतात. म्हणजे आर्ट्स आणि कॉमर्सला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये ऑपॉर्च्युनिटी आहे, जे की ज्यांचं आर्ट्स झालेलं आहे आणि कॉमर्स झालेलं आहे अशा वेगवेगळ्या शाखेला ते प्रवेश घेऊ शकतात. त्याच्यानंतरचा अत्यंत महत्त्वाचा जो आहे तो विज्ञान शाखा आहेत. बहुतांश विद्यार्थी अकरावी बारावी सायन्स घेतात कारण त्यांना वाटतं की मी मेडिकलला जाईल, मी डॉक्टर बनेल किंवा मी नर्स बनेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे डोक्यामध्ये विचार ठेवून सातत्याने बराचसा ओघ बारावी सायन्स अकरावी सायन्सकडे असल्याचा आपल्याला दिसून येतो. मग बारावी एक्झाम दिल्यानंतर कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये तो विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतो या अनुषंगाने आपण डिटेल्स चर्चा करूया. फर्स्ट जे अत्यंत इम्पॉर्टंट आहे ते आहे मेडिकल क्षेत्र म्हणजे वैद्यकीय क्षेत्र. ज्या विद्यार्थ्यांना मेडिकलला जायचं आहे त्यांनी वेगवेगळ्या एक्झाम देणं गरजेचं आहे. त्यामध्ये कुठले कुठले आहेत, एम बी बी एस सगळ्यात फर्स्ट प्रेफरन्स देणारे विद्यार्थी आहेत. तर प्रत्येक विद्यार्थ्याला वाटतं की मी एम बी बी एसला गेलो पाहिजे. त्यामध्ये बॅचलर ऑफ मेडिसिन आणि बॅचलर ऑफ सर्जन, त्याच्यानंतर B D S bachelor of bachelor of dental surgery, त्याच्यानंतर B A M S bachelor of Ayurvedic medicine आणि सर्जरी, त्याच्यानंतर आहे B H M S bachelor of homeopathic medicine आणि surgery, B U M S bachelor of Unani medicine आणि सर्जरी, त्याच्यानंतर आहे B S C nursing, B Pharm म्हणजे bachelor of pharmacy, D Pharm हा दोन वर्षाचा डिप्लोमा आहे बारावी सायन्स झाल्यानंतर. त्याच्यानंतर बारावी सायन्सच्या एक्झाम दिल्यानंतर आणखी जर मुलाला वाटत असेल की मला लगेच त्वरित जॉब मिळावा, त्या अनुषंगानं पॅरामे पॅरामेडिकलचे देखील वेगवेगळे कोर्सेस आहेत. त्यामध्ये आहे डी एम एल टी आहे, diploma in medical laboratory technology, त्याच्यानंतर एक्स रे टेक्निशियन आहेत, ऑपरेशन थिएटर टेक्निशियन आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारचे सब कोर्स म्हणजे थोड्या दिवसामध्ये बेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळवणारे कोर्सेस आहेत. त्याच्यानंतर आहे इंजिनिअरिंग क्षेत्रात देखील बारावी सायन्स झालेले विद्यार्थी जाऊ शकतात. त्यामध्ये बी आहे, बी टेक आहे, बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग आहे, बॅचलर ऑफ टेक्नॉलॉजी आहे. विविध शाखेमध्ये अभियांत्रिकी पदवी, त्यामध्ये मेकॅनिकल आहे, इलेक्ट्रिकल आहे, सिव्हिल आहे, कम्प्युटर आहे. त्याच्यानंतर परत दुसरा एक प्रेफरन्स आपण आर्किटेक्चरसुद्धा बारावी सायन्स झालेला विद्यार्थी करू शकतो. त्यानंतर यामध्ये वास्तुविशारदक होऊन तो वेगवेगळ्या व्यक्तींच्या गरजा पूर्ण करू शकतो. त्याच्यानंतर पुढचं जे इम्पॉर्टंट क्षेत्र आहे ते एरोस्पेस इंजिनिअरिंग, अंतराळात विमान यांचा विकास व डिझाईन आणि देखभाल यामध्ये करिअर करण्यासाठी हा पर्याय देखील असू शकतो. त्याच्यानंतर विज्ञान शाखेत ज्या मुलांनी बारावीची एक्झाम दिलेली आहेत अशा विद्यार्थ्यांना बी एस सी म्हणजे बॅचलर ऑफ सायन्स देखील करता येतं. यामध्ये वेगवेगळे सब्जेक्ट आहेत, त्यामध्ये एम एस सी देखील करता येईल त्यांना. बी एस सीला कुठले कुठले सब्जेक्ट आहेत बघूया आपण. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, मॅथ म्हणजे गणित, जीवशास्त्र अशा वेगवेगळे केमिस्ट्री वेगवेगळ्या विषयामध्ये ते पदवी मिळू शकतात. त्याच्यानंतर बी एस सी ॲग्रिकल्चर्स म्हणजे कृषी क्षेत्रात देखील करिअरच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये संधी आहेत. बी सी एस आहेत, बी सी ए आहे, I T आहे. अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये बारावी सायन्स झालेला विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतो. इतर पर्याय कुठले कुठले खुले आहेत जे की बारावी सायन्स झालेले विद्यार्थी आहेत, त्याला आर्ट्सला जाता येतं, कॉमर्सला देखील जाता येतं किंवा तुमच्या आवडीनुसार कला किंवा वाणिज्य शाखेतही ते प्रवेश घेऊ शकतात. त्याचबरोबर लष्करी सेवेत देखील त्याला जाता येतं. त्याचबरोबर डिप्लोमा कोर्सेस जे आहेत ते विविध तांत्रिक आणि व्यावसायिक अभ्यासक्रम देखील या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत. अशा अनेक क्षेत्रामध्ये आर्ट्स, कॉमर्स, सायन्स म्हणजे बारावी आर्ट्स, बारावी कॉमर्स आणि बारावी सायन्सचे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात जाऊन आपला प्रवेश निश्चित करू शकतात. प्रवेश निश्चित करत असताना कुठली काळजी घेतली पाहिजे ते आपण बघूया आता. मित्रांनो, तुम्ही बारावीला ॲडमिशन घेतलं आहे, प्रवेश दिला घेतला आहे, त्यानंतर तुम्ही एक्झाम पण दिली आहे, एक्झाम पण संपली आहे, पण आता पुढे शिक्षणासाठी आपण काय केलं पाहिजे? सुरुवातीला तुम्ही केलं पाहिजे, तुम्हाला ज्या विषयात इंटरेस्ट आहे, ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला रस आहे तो विषय तुम्ही अगोदर निवडला पाहिजे. त्या क्षेत्रात तुम्ही करिअर निवडलं पाहिजे. तुमच्या आवडीच्या विषयानुसार अभ्यासक्रम निवडला पाहिजे. तुमच्या गुणानुसार महाविद्यालयाची निवड केली पाहिजे. म्हणजे तुम्हाला जर चांगल्या कॉलेजेसला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला चांगले पर्सेंटेज असणं गरजेचं आहे. त्यामध्ये जर तुम्ही C E T, J double E, NEET यासारख्या जर एक्झाम दिलेला असेल आणि तुम्हाला चांगल्या कॉलेजेसला जर ॲडमिशन मिळवायचं असेल तर तुम्हाला या C E T, J double E आणि नीटमध्ये चांगल्या प्रकारची मार्क पडणं गरजेचं आहे, मिळवणं गरजेचं आहे. बारावीला देखील चांगल्या प्रकारचे गुण मिळवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्या गुण गुणानुसार महाविद्यालयाची निवड केली पाहिजे. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचा जो पॉईंट आहे, मुद्दा आहे, तो आहे तुमची आर्थिक परिस्थिती. चांगलं महाविद्यालय जर निवडायचं असेल तर तुमची आर्थिक परिस्थिती देखील चांगली असली पाहिजे. म्हणजे तुम्हाला परवडणारं परवडणारं महाविद्यालय निवडू निवडणं आवश्यक आहे. मग तुम्हाला त्यामध्ये शिष्यवृत्ती मिळते का हे पण बघितलं पाहिजे. तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार महाविद्यालयाची निवड करणं गरजेचं आहे. महाविद्यालयाची माहिती देखील तुम्ही अगोदर प्रवेश घेण्या अगोदर मिळवली पाहिजे. जर तुम्हाला प्रत्यक्ष तिथे जाता नाही आलं तर तुम्ही वेबसाईटच्या माध्यमातून ते महाविद्यालय कसं आहे, त्याचा परिसर कसा आहे, तिथले टीचर कसे आहेत, त्यांची टीचिंग मेथड कशी आहेत, हे सगळं आपण प्रत्यक्ष वेबसाईटवर बघितलं पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही प्रवेश करण्या अगोदर आपल्याला अर्ज भरावा लागेल. अर्ज कसा भरावा या संदर्भात डिटेल्स माहिती घेतली पाहिजे. त्या ॲडमिशनसाठी एखादी सी ई टी आहे का ते पण बघितलं पाहिजे. तिचा पण फॉर्म काळजीपूर्वक भरला पाहिजे. त्याला लागणारे कागदपत्रे किंवा मग डिटेल्स जे काही शुल्क आहेत म्हणजे पैसे जे आहेत, फीज जी आहेत ती देखील काळजीपूर्वक भरली पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी डिटेल्स माहिती हवी असेल तर तुम्ही एखादा शैक्षणिक सल्लागार निवडावा आणि त्याच्याशी संपर्क साधावा. महाविद्यालयाच्या वेगवेगळ्या वेबसाईटला व्हिजिट करावी आणि प्रवेश मार्गदर्शनाची मदत घ्यावी. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, पुढील व्हिडिओजमध्ये विविध शाखेतील कला आणि कला, वाणिज्य आणि विज्ञान क्षेत्रामध्ये कुठल्या कुठल्या नोकरीच्या संधी आहेत या संदर्भात आपण डिटेल्स चर्चा करणार आहोत. आपल्याला व्हिडिओ आवडलेला असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. पुनश्च सर्वांचे धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला तर पुनश्च बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही डिटेल्स शेअर करावा ही विनंती.